हाय फ्रेंड्स, मी तुमचा Dipak Hajare, B M S second year student in Government Ayurvedic College, Baramati. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तीन पॉईंटद्वारे तुम्हाला तुमचं कन्फ्युजन दूर करणार आहे. कोणतं कन्फ्युजन म्हणाल की ज्यावेळेस आपण बी एम एसमध्ये ॲडमिशन घेतो त्यावेळेस प्रत्येकालाच एक कन्फ्युजन असतं की मी चूक केली का मी बरोबर केलं, बी एम एस घेऊन मी काय केलं. ह्या ह्या क्वेश्चनचं ॲन्सर आज तीन पॉईंटद्वारे मी तुम्हाला देणार आहे. पहिल्या पॉईंटमध्ये जाणूया माझा अनुभव प्लस माझं थोडं स्ट्रगल. मी बी एम एस घेण्यासाठी किती स्ट्रगल केले आणि मला त्यावेळेस माझी काय कंडिशन होती. दुसऱ्या पॉईंटमध्ये जाणूया आपण की मला आता आयुर्वेदाबद्दल किंवा बी एम एसबद्दल काय वाटते, माझ्या काय प्रतिक्रिया आहेत, माझ्या वन अँड हाफ इयरचा काय अनुभव आहे, त्या अनुभवामध्ये मी काय शिकलो आणि मला आता बी एम एसबद्दल काय वाटतं आहे, मी कसं बघतो बी एम एसला. तिसऱ्या पॉईंटमध्ये आपण बघणार आहेत की आयुर्वेदाला फ्युचर स्कोप काय आहे, म्हणजे आयुर्वेदा केल्यानंतर किंवा बी एम एस केल्यानंतर तुमचं फ्युचर कसं असणार आहे, ब्राईट असणार आहे किंवा ब्लॅक असणार आहे. चला तर मग कशाची वाट न बघता आपण आपल्या पहिल्या पॉईंटकडे जाऊया. पहिला पॉईंट होता माझा एक्सपिरियन्स किंवा माझा स्ट्रगल. स्ट्रगल म्हणता येणार नाही कारण थोडंच आहे, जास्त नाही केलं. त्याच्या आधी माझी बॅकग्राऊंड समजून घ्या. बॅकग्राऊंड म्हणजे माझे वडील शेती करतात, पाच एकर शेती आहे. शेतीमधून त्यांनी मला शिकवलं एवढं आणि मी पण बारावीपर्यंत शिकलो चांगला. बारावी पण पर्यंत आपल्याला गावाकडं असल्यामुळे, मी खेडेगावचा रहिवासी आहे, गावाकडं असल्यामुळे मला नीटबद्दल काय माहीत नव्हतं. नंतर ज्यावेळेस मला नीटबद्दल माहीत झालं त्यावेळेस खूप वेळ झाली होती, म्हणजे टाईम निघून गेला होता. बारावी झाल्यानंतर मला नीटबद्दल माहीत झालं. नीट म्हणजे काय असते, नीट नीटवरनं कोणतं ॲडमिशन होतं आहे, कोणत्या कोर्सला जायचं आपल्याला, त्यावेळेस मला बारावीनंतर माहीत झालं. बारावीनंतर सहसा सगळे मुलं बी एम एस किंवा बी एच एम एस किंवा एम बी बी एसला नंबर लागतो, ॲडमिशन घेतात. आणि त्यावेळेस मला माहीत झालं होतं की नीट म्हणजे काय. मग त्यानंतर मी माझी तयारी चालू केली आणि घरी बसूनच केली. त्यावेळेस कोरोनाचा टाईम होता. घरी बसून केल्यामुळं सहसा ऑनलाईनच असणार माझी तयारी. ऑनलाईन म्हणजे मी अनअकॅडमी ह्या प्लॅटफॉर्म यूज केला आणि दोन वर्ष मला ड्रॉप घ्यावे लागले. दोन वर्ष ड्रॉप घेऊन पण मला M B M S M B B S नाही भेटलं. हे जे दुःख आणि पण माझ्या मनात आहे. पण आता दीड वर्ष मी बी एम एस केल्यानंतर ते दुःख थोडं कमी झालं आहे असं म्हणता येईल. फर्स्ट ड्रॉपला मला चारशे अकरा मार्क पडले, पण गव्हर्मेंट बी एम एस काय भेटले नाही. नंतर सेकंड ड्रॉप घेतला, घरच्यांना समजावलं, घरचे काय सगळं माझंच ऐकत होते. ते म्हणत होते तुला जसं करायचं आहे तसं कर, आम्ही फक्त तुझ्या पाठीशी आहेत.
आणि त्यामुळे मी इथपर्यंत आलो त्यांच्या एवढ्या मोठ्या आधारामुळं. नंतर सेकंड ड्रॉप घेतला मी आणि सेकंड ड्रॉपला मला चारशे बहात्तर मार्क पडले. चारशे बहात्तरवरनं मला गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामती, फर्स्ट राऊंडला मला जळगाव भेटलं होतं, गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगाव. आणि सेकंड राऊंडला मला गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामती घेतलं. आणि माझ्या काही कारणामुळे मी बा गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगाव सोडलं आणि गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामतीला फॉर्म भरून टाकला. तर हे झालं मी कॉलेजमध्ये कसं आलो. आता आपण जाणून घेऊया माझा दीड वर्षाचा अनुभव कॉलेजमध्ये काय झाला. तर पहिल्या पंधरा दिवसामध्ये नवीन कार्यक्रम चालू केला यांनी की करिक्युलम. करिक्युलममध्ये नवीन नवीन गेस्ट येतात, गेस्ट आपापले लेक्चर देतात. गेस्टमध्ये आपले बी एम एसचे सगळे झालेले असतात. त्या B M S field use करून त्यांनी कोत कुठं कुठे मोठे काम केले, कोणत्या कोणत्या पदावर गेले ते सांगत असतात. पहिले पंधरा दिवस एकदम आराम गेले आणि पहिल्या पंधरा दिवसामध्ये फक्त कानावर एवढंच पडत होतं की तुम्ही बी एम एसला आलात, एम बी बी एस तुम्हाला भेटलं नाही म्हणून तुम्ही बी एम एसला आलात. करिक्युलममधलं फक्त एकच वाक्य मला आठवतं आहे. एक गेस्ट आलते, त्यांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं होतं मी की तुम्ही बी एम एसला आला नाहीत किंवा तुम्ही आयुर्वेद शिकण्यासाठी आला नाहीत, तुम्हाला आयुर्वेदनं चूज केले, म्हणजे तुम्हाला निवडलं आहे आयुर्वेदनं की तुम्ही म मला शिका, माझ्या माझा यूज करून तुम्ही पेशंट ठीक करा किंवा आयुर्वेदला पुढे घेऊन जावा, ह्यासाठी तुम्हाला चूज केलं आहे बी एम एसनं. आणि ते वाक्य आता सिद्ध होताना दिसतंय किंवा ते वाक्याचा आधार घेऊन आम्ही दीड वर्ष काढलं. दीड वर्षानंतर समजलं हां खरंच की बी एम एसनं आपल्याला निवडले, आपण बी एम एसला नाही. हा झाला पहिला मुद्दा. आता आपण जाऊया दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा होता आपला की मला सध्याला आयुर्वेदबद्दल काय वाटते किंवा माझी प्रतिक्रिया काय, मला दीड वर्षामध्ये काय काय शिकायला भेटलं, माझा अनुभव काय किंवा मी कशा रीतीनं बघतो आयुर्वेदाकडे. बी एम एस फर्स्ट इयरमध्ये पाच सब्जेक्ट असतात. पहिला सब्जेक्ट संहिता अध्ययन, दुसरा सब्जेक्ट संस्कृत, तिसरा सब्जेक्ट पदार्थ विज्ञान, चौथा क्रियाशरीर, त्याच्यासोबतच मॉडर्नचा पार्ट असतो फिजिओलॉजी, पाचवा ॲनाटॉमी आणि त्याच्यासोबत आयुर्वेदचा पार्ट असतो रचना शरीर. माझा स्वतःचा अनुभव सांगतो की फर्स्ट इयरला आल्यानंतर असं वाटत नाही की आपण डॉक्टर की करायला आलो आहे, कारण संस्कृतचे अ अ आ ई वर्णमाला, पदार्थचे आत्मा मन शिकणं किंवा संहिता अध्ययनमध्ये श्लोक म्हणणं, क्रियाशरीरमध्ये फिजिओलॉजीमध्ये मॉडर्न तर तुम्हाला सांगतो की कॉलेजमध्ये कोण व्यवस्थित शिकत नाहीत. मॉडर्न तुम्हाला स्वतःला करावं लागेल. आयुर्वेद पार्ट फक्त मस्त शिकवतात टीचर, फक्त आयुर्वेद पार्टवर जोर देतात आणि मॉडर्न फक्त स्वतःला करावं लागणार, आयुर्वेदा टीचर करून घेणार.
जसं जसं सिलेबस पुढे जायला जातो तसं तसं वाटायला लागतं, हां आता कुठं आपण डॉक्टरसारखं शिकतो आहे. त्यामध्ये रोग येतात, त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येतात, जे फिजिओ फिजिओलॉजीमध्ये तुमचा इंटरेस्ट वाढतो, ॲनाटॉमीमध्ये तुम्हाला मसल्स, बोन आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डिसेक्शन हॉलमध्ये जाता, फॉर्मालिनचा वास तुमच्या नाकामध्ये जातो, त्यावेळेस कुठं तर तुम्हाला वाटतं की आपण हां डॉक्टर शिकण्यासाठी आलो आहेत आपण. ह्या सगळ्यावरनं मला फक्त एकच सांगायचं आहे की माझा आयुर्वेदाकडे बघण्याचा दृष्टिकोन पहिल्यापेक्षा आणि आताचा खूप बदलला आहे. पहिल्यांदा मला वाटत होतं की आयुर्वेदा म्हणजे काय, त्यामध्ये आत्मा शिकवतात, मन शिकवतात, पण आत्मा आणि मन शिकवण्यासाठी शिकवण्याच्या पाठीमागे त्यांचा एक उद्देश असा आहे की माणसाला मेंटली, फिजिकली आणि सोशली तिन्ही बाजूंनी ठीक करायचं. आणि आयुर्वेदाचं वाक्यच आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. तर माझा तर दृष्टिकोन खूप बदलला आहे आयुर्वेदाला बघण्यासाठी. आयुर्वेदामध्ये आता मला खूप इंटरेस्ट आलेला आहे आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फारच बदलला आहे आणि एक पॉझिटिव्ह वेनी मी आता आयुर्वेदाकडे बघतो. आता जाऊया आपण तिसऱ्या पॉईंटकडे, म्हणजे कोणता की आपण आयुर्वेदा करून किंवा B M S degree घेऊन आपल्या काय स्कोप आहे, आपलं फ्युचर कसं आहे, ब्राईट आहे किंवा ब्लॅक आहे. आयुर्वेदाचे फ्युचर बघण्यासाठी मी पण खूप प्रयत्न केला. त्यामध्ये मी भरपूर हॉस्पिटल बघितले जिथं बी एम एस डॉक्टर आपली प्रॅक्टिस करतात, जिथं बी एम एस डॉक्टर आपली स्वतःची ओ पी डी चालवतात, स्वतःचे ऑपरेशन थिएटर चालवतात, स्वतःचे हॉस्पिटल चालवतात. असे दोन दोन तीन तीन महिने मी तिथं पण ऑब्झर्वेशन केलेलं आहे. त्यावरून सांगतो की प्रत्येक बी एम एस डॉक्टर हा समाजामध्ये चांगल्या लेवलला काम करत आहे. आणि प्लस तुम्ही बी एम एस डिग्रीवरनं एम डी करू शकता, master in degree, M S करू शकता, मोर दॅन फिफ्टी सर्जरी तुम्ही करू शकता बी एम एस करून. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? स्कोप तर भरपूर आहे. नंतर आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकतो, टीचिंगमध्ये जाऊ शकतो, पी जी करू शकतो. आणखीन सांगायचं झालं तर टाईम कमी पडेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी आयुर्वेदाचा स्कोप, बी एम एसचा स्कोप घेऊन येणार किंवा बी एम बी एम एसचं फ्युचर काय त्यामध्ये तुम्हाला समजून जाईन. मी त्यामध्ये तुम्हाला सगळं एक्सप्लेन करणार. तर thank you for watching. असंच माझ्या व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.